36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तरी माझ्या जीवाला जर कशाने काही झाले तर माझ्या नवरा व माझ्या सासू सासरे आणि माझी नणद हे जबाबदार राहतील.
बाई स्वतः म्हणत जाय की तू फोन, म्हणजे आईला म्हणत जाय, तू याच्या धाकानं म्हणत जाय, फोन नको करू म्हणे, तू फोन करशील तर अजून दडदड मारीन म्हणे, अजून मारतो.
दिवसेंदिवस महिलांवर होणारे अन्याय अत्याचार थांबण्याच्या मार्गावर दिसत नाहीयेत. असाच धक्कादायक प्रकार दर्यापूर तालुक्यातील ग्राम भामोद येथे घडलाय. येथील एका महिलेनं गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. पत्नीने गळफास घेतला म्हणून पतीला समजताच त्याने पत्नीला खाजगी दवाखान्यात नेलंय. तेथे डॉक्टरांनी महिलेला मृत घोषित केलंय. नंतर पतीने ग्रामीण रुग्णालय दर्यापूर येथे दाखल केलंय. सदर आत्महत्येचे प्रकरण अजून गावातील पोलीस पाटलांना आणि संबंधित पोलीस स्टेशनला माहिती देणे अनिवार्य असते, परंतु या महिलेच्या पतीने प्रकरण दडपण्यासाठी असं केलं नाही. माझ्या मुलीला माझ्या जावयाने गळफास देऊन मारलं असा आरोप नातेवाईकांचा आहे. या महिलेने सुद्धा 2021 साली एक व्हिडिओ व्हायरल केला होता की माझ्या दारुड्या पतीचा मला खूप त्रास आहे, खूप मारहाण करतो, माझ्या जीवाचं जर कमी जास्त झालं तर माझ्या सासरकडील पती, सासू सासरे आणि नणंद हे जबाबदार राहतील असं स्पष्ट केलं होतं.
मी सौ रेश्मा प्रेमदास रायबोले माझ्या होशो आवाजात माझे बयान देत आहे की मला माझ्या नवऱ्याने 27 तारखेला भामोद येथे मारपीट केली होती व माझ्या अंगावरचे सर्व दागिने दागदागिने काढून घेतले होते व मला घराबाहेर काढले. तरी माझ्या दिराने विजय माणिकराव रायबोले यांनी मला रामतीर्थ येथे नेऊन घातले माझ्या मामे बहिणीच्या घरी. माझ्या मामे बहिणीच्या घरी मला नेऊन घातले व तिथून मी माझ्या आईला फोन केला व मला घेण्यास बोलावले. माझी आई सुरत येथे राहते. माझ्या आईची परिस्थिती खूप हालाकीची आहे, तरी माझी आई मला तिथे घ्यायला आली व मला तिथून सुरतला दिनांक 30/10/2021ला घेऊन आली व इथं आल्यावर माझ्या नवऱ्याचे मला फोन येऊ लागले की मी तुला मारपीट करणार नाही, परत घरी ये. मला दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी. मुलीचे नाव परी प्रेमदास रायबोले, रुद्र प्रेमदास रायबोले हे मला दोन मुलं आहेत. तरी मी त्या मुलांकरिता नेहमीच घरी मारलं तरीही जाणं येणं करते. आईच्या घरी येते व नवऱ्याचे फोन आल्यावर घरी जाते. माझ्या नवऱ्याने या गोष्टीचा खूप फायदा घेतलेला आहे आणि माझ्या आईची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे माझ्या मागं पुढे कोणी नसल्यामुळे मला वडीलसुद्धा नाही आहेत, माझे दोन लहान भाऊ आहेत आणि या गोष्टीचा त्या लोकांनी खूप फायदा घेतलेला आहे. तरी ते लोक मला सतत मारपीट करतात आणि घराबाहेर काढतात, मारपीट करतात आणि घराबाहेर काढतात. माझी नणद तिथेच राहायला असते. माझी नणदसुद्धा मला दरवाजे लावून मारते व माझे मुलंसुद्धा त्यांनी माझ्यापासून दूर केले आहेत आणि त्या नेहमी त्या मुलांना काहीतरी वेगळं शिकवत असतात. माझ्या अंगावर अजिबात ती मुलं ठेवलेले नाही आहेत.
त्यांना खायचे आमिष दाखवून नेहमी ते भडकवत असतात आणि माझा नवरा मला सतत दुसरी बायको करीन, घरी ये, दुसरी नाहीतर मी दुसरं लग्न करीन अशा धमक्या देत असतो. म्हणून मी आज दिनांक 20/10/2021ला माझ्या आईच्या घरून सुरत इथून भामोदला जाणार आहे व माझ्या नवऱ्याने मला त्या घरी न येता त्यांच्या मित्राच्या घरी जाण्यास सांगितले आहे. चक्रनारायण विजय चक्रनारायण यांच्या घरी मी जाणार आहे आणि तिथे माझा नवरा मला घ्यायला भामोद येथे घेऊन जाणार आहे. तरी माझ्या जीवाला जर कशाने काही झाले तर माझ्या नवरा व माझ्या सासू सासरे आणि माझी नणद हे जबाबदार राहतील. ही माझी कळकळीत विनंती आहे की त्यांना मला माझ्या जीवाला जर कशाने काही झाले तर त्यांना सोडू नका. ही माझी कळकळीची विनंती आहे.
अखेर या महिलेने आज रोजी पतीच्या त्रासाला कंटाळून महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही हत्या की आत्महत्या अशा उलटसुलट चर्चा या परिसरामध्ये आहेत. सदरच्या घटनेत जावयाने आमच्या मुलीला गळफास देऊन हत्या केल्याचा आरोप मृतकाच्या आईकडून होतोय. घटनेचे गांभीर्य पाहताच येवदा पोलिसांनी पतीला अटक केली असून संबंधित सासू सासरे आणि नणंद फरार असल्याचं समजतंय.
रिपोर्ट पोलीस स्टेशनला समोर रेकॉर्ड आहे.
पहिले रिपोर्ट दिला आहे.
अति भामोदले.
पोईचे.
पोईले राहतो आम्ही.
तुम्ही पोईले राहता?
आली माई पोरगी मा घरी की हा भांडण करे, मारठोक करे.
बोला.
त्या पोईले कित्येक वेळा मारलं, कित्येक वेळा मारलं.
याचे पोई अंजनगाव पोलीस स्टेशनले याचे
रिपोर्ट आहेत, सगळं नाव आहेत, सगळे रिपोर्ट आहेत.
एवढ्यात रिपोर्ट दिले होते का तुम्ही?
धमक्या देऊ देऊ आमच्या
एवढ्यात रिपोर्ट दिले होते काय?
एवढ्यात नाही रिपोर्ट दिले आम्ही.
किती दिवस झाले रिपोर्ट देऊन?
ते मागच्या वेळेस रिपोर्ट दिले होते.
आता या मागच्या महिन्यात कवाड लावून मारलं.
कवाड लावून मारलं.
फोन आलता की आई मला हा कवाड लावून मारून राहिला वा आई.
ये म्हणे तुम्हाला घेऊन
ये म्हणे मला घेऊन जाय म्हणे.
हा असं म्हणे की इले पहिले मारा आणि मग पाठवा.
हो, तू हो, मला मारा म्हणे इले मग पाठवा म्हणे.
असा म्हणे इले पहिले मारा आणि मग पाठवा.
हा म्हणतच आहे लय महापुरीले यानं वैताग केला. हा?
कशाने मारलं?
फाशी फाशी दिली तिले.
फाशी घेतली म्हणता काय सांगा
तिघी बा लय जण लय यायच्या घरातले खराब होते रे बापा.
पोलीस स्टेशनला दिले का तुम्ही रिपोर्ट सध्या?
मा पोरीले निरा वैतागच वैताग.
आता रिपोर्ट नाही दिला
आम्ही गरीब होतो, 15 वर्ष झाले मा पोरीले निरा वैताग होता. आता मागच्या महिन्यात त्याला कवाड लावून मा पोरीले दडदड मारलं, हिरवी कच केली ती माई पोरगी. 15 वर्षापासून अंजनगाव पोलीस स्टेशन यायचं नावही आहे, याचं लय की रिपोर्ट दिले तर ती आमच्यावर दडदड मारे, आम्हाला मारे, पोराईले मारे.
मारायच्या धमक्या धमक्या दाखवायच्या मारायच्या त्याच्या आम्ही काही हे नाही करत कारण वडील नाही आहेत म्हणे.
आणि मारायच्या धमक्या दाखवे तुम्ही म्हणे तुम्ही हो, वडील नाही बापा आम्हाला, याले वडील नाही, वडील वारले याचे. धमक्या दाखवे आम्हाला मारठोकीच्या, तुम्हाला मारून टाकीन म्हणे. या पोईच्या सगळ्या लोकांनी येऊन आमच्या घरी मस्ती करे आमच्यावर, आम्ही गरीब होतो तर.
साऱ्या लोकायला लोक पोहोचे, त्या सगळ्या लोकायला
काय नाव आहे त्याचं?
कोणाचं?
त्या बाईच्या बाईच्या
प्रेमदास
रेश्मा, रेश्मा प्रेमदास रायबला आमच्या घरी बबली म्हणतो आम्ही तिले.
रेश्मा प्रेमदास.
बबली म्हणतो.
बबली तिच्याही घरी बबलीच म्हणणार. रेश्मा रायबोले.
पोलीस स्टेशनला माहिती दिली का मग तुम्ही असं झालं तर?
नाही ना, अजून दिलीच नाही पोलीस स्टेशनला. घरून आम्हाला यायला आता फोन केला, आम्ही आलो, नोटीस आलो, त्याला माहित पडलं फाशी घेतली म्हणून.
आता ते आल्यावर माहित
पोरीनं यायनं फाशी राती दिली मा पोरीले, काही ठीन पडली माई पोरगी. यायनं याच्या घरी मा पोरीले सुखच नव्हतं.
तुम्हाला किती वाजता माहीत पडलं?
आम्हाला पडलं समजा 12:30 एकले माहिती पडलं.
12:30 एकले. 12 वाजता पडलं.
हो, अंजनगावच्या आलो आम्ही, पोईले असतो तर मी तर वावरात जायला होते
12:30 1 वाजता.
पोलीस स्टेशनला
भाऊ.
कामावरून आलो आम्ही.
संपर्क नाही साधला का तुम्ही?
हा नाही
पोलीस स्टेशनला संपर्क नाही साधला का?
नाही,
ना,
का बरं?
ते म्हणत जा तब्येत तब्येत आहे चांगली आहे, चांगली आहे, चांगली घेऊन या.
आता तब्येत म्हणे दवाखान्यात भरती आहे तुमची पोरगी म्हणे. या जवायला फोन केलता पोरगी नाही, काहीच नाही.
तर ते सुचलं नाही, म्हणजे रिपोर्ट द्यायचं सुचलं नाही. आम्ही तसंच चालले आलो दोघे मायला.
दवाखान्यात कोण आणलं?
त्याईनंच आणलं, त्याईनंच सगळं हे केलं.
त्याच्याच घरच्याही आणलं ना, आम्ही तर इकून आलो.
आता करणार आहे का तुम्ही रिपोर्ट?
हा हो,
रिपोर्ट करणार आहे का आता?
हो, रिपोर्ट करायचाच आहे ना.
रिपोर्ट करतोच मी. मा रिपोर्ट शिवाय जमत नाही. मा पोरी लय वैताग टाकला यायनं, लय वैतागात मा पोरीचं जीवन गेलं. 15 वर्ष झाले मा पोरीले सुख नव्हतं.
दवाखान्यात कधी आणलं होतं तिला?
त्याईनंच आणलं, कधी आणलं काय आणलं, फक्त आम्हाला फोन केला.
15 वर्ष त्याईनंच आणलं, त्याच्याच घरून लाश आणली त्याईनं दवाखान्यात.
ह्या सरकारी दवाखान्यात.
हो, दर्यापूरच्या दवाखान्यात.
पहिले तर नागेच्या
कोणचा
म्हणजे
दवाखान्यात आणलं.
दवाखाना हा
तुम्हाला सांगितलं नाही अजून?
सांगितलं नाही, म्हणजे एवढं सांगितलं की तब्येत खराब आहे म्हणून,
सांगितलंही नाही.
हां.
या म्हणजे सांगितलं नाही, काही नाही.
मग दुखदुखी आहे, दुखदुखी आहे असं सांगितलं.
राती माई पोरगी माझ्यासंग बोलली. म्या फोन केला या परवाच्या दिवशी या बुवानं फोन केला भाऊ, परवाच्या दिवशी या बुवानं फोन केला म्हणे आय शिनाल मले म्हणे, हा म्हणे आय शिनाल तुझी पोरगी घेऊन जाय हो म्हणे, घेऊन जाय म्हणे तुझी पोरगी.
रात्री फोनवर बोलली. हा म्हणे, आईला स्वतः म्हणे जवळ म्हणे घेऊन जाय म्हणे तुझ्या पोरीला म्हणे.
हा धंदा नाही करत म्हणे, काही नाही, निरा शेडसानच करत तिले, निरा शेडसानी करत बापा. 15 वर्षापासून मा पोरीले यायनं सुख दिलं नाही.
तो ते त्रास देत होते, तुम्ही अगोदर केला का रिपोर्ट वगैरे केला होता का?
15 वर्ष झाले. तर ते रिपोर्ट केलते अंजनगावले, अंजनगावले देत जाऊ
त्रास देत जा. अगोदर रिपोर्ट वगैरे सगळं केलं, अंजनगावला केलं, पण ते
तुमच्याकडे आहे का रिपोर्ट?
आम्ही.
धमक्याच्या
कॉपी आहे?
हो हाय
नाम वडील नव्हते, धमक्याच्या नाम भेट जा, गावात येऊन दांगडो करत जा.
नाही नाही नाही, रिपोर्टची कॉपी आहे का तुमच्याकडे?
हाय, म्या माणसाची सही आहे त्याच्यावर.
रिपोर्ट आहे ते सगळं आहे, रिपोर्ट आहे, माणसा सही आहे, त्याची सही आहे.
अंजनगाव पोलीस स्टेशनची 10 खेप ही आमच्या घरी. हा मारठोक करे आम्ही ततीच आहोत याच्या माई पोरगी आई.
आता नाही करीन, आता नाही करीन, आता मारीन नाही, आता असं नाही करीन, तसं नाही करीन, घेऊन जा लाडी गोड लावून घेत जा, मारत जा.
हो आता नाही करीन, आता नाही करीन. घरी आहे की मारे मा पोरीले लय वैताग केला मा पोरीले यानं.
आमच्या इथे येऊ नाही देत जाय, तू कधीजवळ जाशील तुला मारीन म्हणून.
तुमच्या पोरीचा फोन घेऊन आला होता का आधी? एवढ्या 2-4 दिवस आधी तुम्हाला फोन आला होता पोरीचा काही?
कालच फोन आला होता.
कालच फोन आला, परवाच्या दिवशी मला फोन केला.
बाई स्वतः म्हणत जाय की तू फोन म्हणजे आईला म्हणत जाय, तू याच्या धाकानं म्हणत जाय की फोन नको करू म्हणे, तू फोन करशील तर अजून मला दडदड मारीन म्हणे, अजून मारते म्हणे.
हो हा अधिक मारते म्हणे मले, फोनही नको करू.
वडिलाचा दिवस झाला तिसरा. मग रविवारपर्यंत उठलो तिथे पाहुणे होते सर्व, भरपूर पाहुणे होते. मग ते ठीक होती. नंतर ते म्हणे मी माझ्या डोकं दुखून राहिलं, मी झोपतो. मग झोपलीच ती. ती मग 2-3 दिवस उठलीच नाही त्यानंतर. म्हणजे 24 तास झोपायची. जेवण करायला चहाला. मग माझी मुलगी आहे जावीला.
दवाखान्याच्या रिपोर्टमध्ये काय आलं होतं तुमच्या मिसेसचं?
कधीच्या कालच्या काय नीला का काल रिपोर्ट नीला रिपोर्ट काल तिचा.
हां, नील रिपोर्ट आहे.
हो,
काय बिमारी काय दाखवली होती अशी एवढी?
ते ते म्हणे मला चक्कर येतात, माझ्या डोकं दुखते.
हां, डॉक्टरने काय सांगितलं होतं याच्यावर?
डॉक्टरने हेच सांगितलं, डॉक्टरने हे केला ना ECG ECG म्हणालो काय CT scan काढला काल.
हां हां.
मी म्हणून बाबा पुढे MRI करा.
हं, हं,
ती छाती दुखते म्हणते, पेन होते. आता हे 7 दिवस झोपल्यावर तिथं मसाले पेन होतात.
हं,
मग पुरा MRI करून टाक.
हं,
पण मालोकार मॅडमनं काय केलं, CT scan केला तिचा.
हं,
CT scan report नील दिला, तिला गोळ्या दिल्या एका महिन्याच्या.
हं,
बा एक महिना तुम्ही गोळ्या घ्या, एका महिन्यानं पूर्ण दाखवायला या.
जर काही बदल वाटला तर मग पुन्हा दवाखाना करू. मग तिला कालची संध्याकाळची रात्री गोळ्या घेतल्या, सकाळी तिला मी गोळ्या दिल्या. म्हणजे एक तिने घेतली होती, एक मी दिली त्यातलीच काढून त्या गोळ्या दिली. थोडी मी आराम करतो, मी आराम कर. मग तिनं आराम काय करायला गेली ती. आराम करायला गेली तर मी म्हटलं आता वडिलाचा तेरवीचा जो खर्च आहे हा पुस्तकाचा विकास लागते. मग मी त्या कापसाला फोन केला, विचारलं त्याला, मी आता काय भाव चालला आहे, भाव झाला कापूस घेऊन जा. तर मग त्यानं गाडी लावली पाठीमागं आपल्या. मग पाठीमागं गाडी लावली म्हणून मी ते गाडी लावायसाठी गेलो. मी आता बाई एक काम करा, शेजारचा कापूस पहिले भरा, मग तुम्हाला गाडी निघायला बरं होते, आपला भरा. मग आजच आज मग असं मी निघालो इकडून.
आजचं आहे आज? हां. तुम्हाला कधी माहीत पडलं मग हे?
ऐक सांगतो मला, ऐकून तर घ्या.
हो, सांगा, शॉर्टकटमध्ये सांगा मला.
तर बरं ठीक आहे. मग ते झोपलेली ज्या कापसाच्या रूममध्ये पण टाकलेलं आहे समोरच्या रूममध्ये.
हं, हं,
मग माझ्या पोराला ते म्हटलं मी तुझं एक काम करा, वरतून झोप, कापसाची गाडी घरी कापसाला येऊन राहिले, तू वरतून आराम कर.
हं, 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 हं,
मग माझ्या मुलगाने ते वरती गेली. मग ते दोघ मालक तर बसले वरती. मग आमचे डॉक्टर आले गावातलेच, पोराला रात्री ताप आला होता.
हं, हं,
मग त्याला आता तू इंजेक्शन घेऊन घे, ताप आला तर गोळ्या घे. मग त्याला मी खाली बोलावलं, खाली आला तो, इंजेक्शन गोळ्या घेतल्या, पुन्हा वरती गेला आईजवळ बसायला.
हं,
मग मी लागलो ना इथे कापसाच्या भावाच्या असं तसं त्या पोरासमोर बोलत.
हं,
मग मी असं येत नाही गुण, माझ्या पोराचा मला आवाज आला जोरात वरतून खाली, पप्पा पप्पा, तो एकदम जोरात एकदम मला किंकाळत की तो तिथं पुरा मोला जमा केला.
हं, हं,
आम्ही सर्वच पळत गेलो वरती. ते कापसावाले होते ते पाठीमागं ते भरणारे,
हं,
काय बोलला पोरगा तुम्हाला?
मम्मीने फाशी घेतली, फाशी घेतली.
मम्मी ना? अच्छा.
आम्ही लगेच गेलो वरती, झाड तोडलं वरच्या एकदम वरच्या रूमचं झाड तोडलं, फडक्याला फाशी दिली होती, फडकं तोडून टाकलं.
हं, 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 हं.
ते जिवंत होती, ते श्वास होती, प्रेस वगैरे केलं, बाम लावली,
हां. गावातील पोलीस पाटलाला माहिती दिली होती का तुम्ही याच्याबद्दल?
पण ती जिवंत होती ना.
नाही, जिवंती अशी घटना घडली, त्यांनी आत्महत्या केल्याचा प्रयत्न केला.
जिवंत होती. फाशी तर घेतली, घटना घडली, तुमचं काम नव्हतं का?
हे तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना आत्महत्या केली, आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आणि मेली, आत्महत्या पण केली. पोलीस पाटलाला तुम्ही माहिती का बरं नाही दिली?
मी फोन करायला भावाला माय सर्वाले, मी सर्वात पहिले ऐकून घ्या, मी सर्वात पहिले गाडीने चालू असतानाच, रोडनं चालू असतानाच
हे नाही विचारत आहे, तुम्ही पोलीस पाटलाला माहिती का नाही दिली हे सांगा.
सर्वात जादा गोष्ट गावातला पोलीस पाटलाला काय माहिती नाही दिली तुम्ही?
साहेब, त्यावेळेस पहिले काम कोणतं माझ्या पत्नीला दवाखान्यात नेलं.
हं, हं,
माझ्या पहिले कोणतं काम होतं ऑटो सांगणे, पहिले माझ्या पत्नीला दवाखान्यात आणणे.
हं, हं,
बरं, तुम्ही कमीत कमी मोबाईलवर देत एक माहिती पोलीस स्टेशनला माहिती दिली का तुम्ही?
साहेब ऐकून तर घ्या पहिले विषय. पहिले पहिले माझ्या कोणतं काम होतं? हो, मी रोडनं चालताना, रोडनं चालताना, रोडनं चालताना दिली मी.
पोलीस स्टेशनला रोडवर चालताना फोनवर दिली का तिथं जाऊन दिली?
नाही, रोडनं चालताना दिली, रोडनं माझ्या पत्नीसोबत मी आहो, मी रोडनं मी काय जाऊ पोलीस माहिती दिली,
हं.
फोनवर दिली ना?
फोनवर माहिती दिली.
हां फोन माहिती दिली मुंडे साहेबात तुम्ही विचारून घ्या की माझ्या हां साहेब म्हटलं माझ्या पत्नीनं असंच केलं, तिच्या जिवंत आहे, मी इथे दवाखान्यात घेऊन चाललो.
फोनवर मुंडे साहेबाला दिली. बरं बरं.
हं,
जिथं आलो नागेकडे घेऊन गेलो, तर त्यानं ते लागलो काय त्याचं काय लागायचं त्याचं, मग त्यानं बाहेर ठेवलं, अंदर युद्ध नाही कोणा झाले.
हं, हं, हं.
त्यांनी सांगितलं 10 मिनिटांनी, 10 मिनिटं तुम्ही लेट झाले.
पोलीस आले होते का नंतर तुम्ही माहिती दिल्यावर दवाखान्यामध्ये?
कुठं नाही, पोलीस नाही, नाही.
पोलीस आले नाही. किती वाजता दिली होती पोलीसवाल्याला तुम्ही माहिती?
मी तिथं
फोन किती वाजता लावला होता अंदाजे?
मी लावला अंदाजे घरून निघतानाच फोन लावला मी 12:15च्या आसपास त्याच टायमामध्ये, म्हणजे घरून निघता मी फोन लावला, साहेब माझ्या पत्नी असं केलं, मी काय करू?
घरी निघताना. हं,
तर तुम्ही पटकन दवाखान्यात घेऊन जा. मग
डायरेक्ट डायरेक्ट तुम्ही नाके साहेबाकडे गेले?
त्या नागे साहेबाकडे.
तेव्हा ते मरण पाहिली होती.
नागेना सांगितलं की बा आता मरण पावले, तुम्ही एक काम करा, ॲम्ब्युलन्स सांगा इथे घ्या. ॲम्ब्युलन्सला वेळ झाला, मग मी इथे घेऊन जातो.
बरं, तुम्ही पहिले मारहाण करत होते असं तुमच्यावर तुमच्या सासूचा आरोप आहे. तुम्ही याच्या अगोदर मारहाण केली तुमच्याबद्दल.
माझ्या पत्नीच्या अंगावर एक डाग
अंजनगाव, ऐकून घ्या पहिले, अंजनगाव पोलीस स्टेशनवर रिपोर्ट पण गेलेली आहे तुमच्या विरुद्धात, NC दाखल आहे. हे बरोबर आहे काय?
हो, बरोबर आहे. पण ते ते घटना कधीची होय?
कधीची?
कधीची घटना आहे? ते एकदम म्हणजे माझे मुलं तिथून छोटे होते त्यावेळी आमचे वाद झाले होते.
बरं.
6-7 वर्षाची बरोबर आहे.
एवढ्यात काही वाद नाही झाला?
आमच्या संसारामध्ये तुम्ही माझ्या पुऱ्या गावात विचारा, बेहतरीन संसार आमचा, बेहतरीन बेहतरीन संसार होता आमचा.
तो म्हणजे तुमचा
फक्त माझ्या पत्नीची मानसिकता पूर्ण वेगळी बघा ना त्या दिवाळीपासून.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.